नमस्कार, मोनाच्या दुनियामध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. ते कसे, ते पुढील प्रमाणे आपण प्रक्रिया फॉलो करा. पहिल्यांदा मी घेतला आहे राईचे तांदूळ, वरीचे तांदूळ किंवा भगरही बोलू शकता. दोन वाटी भगर आणि दोन वाटी साबुदाणा, शाबू तांदूळ मी घेतलेले आहेत. ते व्यवस्थित धुवून घ्या, जेणेकरून त्याच्यावरती पावडर, केमिकल, धूळ, माती बसले बसलेली असेल तर ती निघून जाईल. हे आपण व्यवस्थित दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहोत. धुवून घेतल्यानंतर साबुदाण्याच्या वरती दोन ते तीन इंच आपण पाणी ठेवून हे दोन तासासाठी भिजत ठेवणार आहोत. दोन तासानंतर आपण बघू शकता, आता हे व्यवस्थित आपण मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. ते अशा पद्धतीने, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, या पद्धतीमध्ये आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. बघू शकता, ठीक अशा थीममध्ये आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. डोशाचे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अजून एक प्रक्रिया बाकी आहे आपली. याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन शिजवलेले बटाटा. बटाटा मी हाताने मॅश करणार नाही, मी खिसणीने खिसून टाकणार आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला बटाटा खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित खिसून आपण बटाटा आपल्या डोशाच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. बटाटा खिसून झाल्यानंतर आपण हे मिश्रण आता एकजीव करणार आहोत. यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकलेलं आहे, नमक टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया.
दोन ते तीन मिनिटांसाठी लगातार आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण एकजीव करून घेतल्यानंतर पाच ते आठ, जास्तीत जास्त आठ तासापर्यंत आपण हे भिजत ठेवणार आहोत. म्हणजे हे मिश्रण आपलं व्यवस्थित आंबलं जाईल. बघू शकता आठ तासानंतरचा रिझल्ट किती छान पद्धतीने आपलं मिश्रण भिजलं गेलेलं आहे. आता हे मिश्रण पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटे लगातार एकजीव करून घेणार आहोत किंवा मिक्स करून घेणार आहोत किंवा हलवत राहणार आहोत. अशा पद्धतीने आपण दोन ते तीन मिनिटांसाठी लगातार हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे. बघू शकता व्यवस्थित मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढची प्रक्रिया बघूयात. आपल्याला बनवायचा आहे डोसा बरोबर खाण्यासाठी बटाटा मसाला किंवा सुका बटाटा. त्याच्यासाठी आपण पुढील प्रमाणे स्टेप फॉलो करूयात. बारीक केलेली मी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची बारीक करतानाच मी एक चम्मच त्याच्यामध्ये मीठ टाकूनच बारीक केली होती, त्याच्यामुळे आता आपल्याला मीठ घालण्याची गरज नाहीये. मिरची व्यवस्थित पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची आहे. लालसर पद्धतीने मिरची भाजून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये हा शिजवलेला बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचे मिश्रण घालून घेणार आहोत. हेही आपण एकजीव करून घेऊयात, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बटाटा आपल्याला हलक्या लाल रंगाचा होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी आता थोडंसं तूप टाकलेलं आहे. व्यवस्थित हलक्या लाल रंगाचा होईपर्यंत बटाटा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बटाटा भाजून घेतल्यानंतर आपण पुढची प्रक्रिया सुरू करूयात.
बघू शकता छान पद्धतीने आपला बटाटा भाजला गेला आहे. बटाटा तयार आहे. याला आपण बटाटा मसाला किंवा सुका बटाटाही बोलू शकता. नेक्स्ट स्टेप आपली असणार आहे शेंगदाण्याची कढी किंवा शेंगदाण्याची आमटी, हेही आपण बोलू शकता. तर चला आपण ती प्रक्रिया आता सुरू करूया. मी आता इथे तूप घेतलेलं आहे शेंगदाण्याची कढी बनवण्यासाठी. तुपामध्ये आताही आपण मीठ घालून बारीक केलेली मिरची घालणार आहोत आणि ती व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. हलकी लाल रंगाची होईपर्यंत आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची भाजून घेतल्यानंतर मी अर्धा शिजवलेला अर्धा बटाटा मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक केला होता, तो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, बघू शकता. आणि दोन ते तीन चम्मच आपण शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचे मिश्रण घालून घेणार आहोत. दोन ते तीन वाटी आपल्याला कढी बनवण्यासाठी दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट भरपूर झाला. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केल्यानंतर तुम्हाला हवं तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी वाढवू शकता. पहा, आता याला आपण सतत दोन ते तीन मिनिटासाठी मीडियम गॅसवरती उकळत ठेवणार आहोत. आणि याला उकळी आल्यानंतर आपल्याला पुढचे पाच ते सात मिनिटे कंटिन्यू स्लो गॅसवरती शिजत ठेवायचे आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा फ्लेवर आपल्या आमटीमध्ये किंवा कढीमध्ये उतरेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिश्रण शिजवून उकळून घ्यायचे आहे. ठीक अशा पद्धतीने हलवत राहा किंवा उकळून घेत राहा. स्लो गॅसवरती उकळत ठेवा. शेंगदाणा आमटी किंवा शेंगदाणा कढी आपली तयार झालेली आहे. आता आपण पुढची प्रक्रिया सुरू करूयात, ती म्हणजेच आपले डोसे. डोसे कसे बनवायचे आता ते आपण बघूयात. डोसे बनवण्यासाठी आपल्याला आपला चपातीचा ॲल्युमिनियम तवा घ्यायचा नाही, आपल्याला पॅन तवाच वापरायचा आहे, जेणेकरून आपले डोसे चिटकणार नाहीत.
त्याच्यासाठी आपल्याला पॅन तव्याचाच वापर करायचा आहे. अशा पद्धतीने पहिली स्टेप फॉलो करा. थोडंसं हलका पाण्याचा शिंतोडा टाकून तवा पुसून घ्या. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ नाही अशा प्रमाणामध्ये आपल्याला डोसे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता, नवरात्रीमध्ये नऊ दिवसाचे उपवास असतात, त्यावेळी आपण ही या पद्धतीने ही उपवासाचे डोसे बनवू शकता. अंगारकी चतुर्थीला बनवू शकता. आषाढी एकादशीला उपवासाचे अशा पद्धतीने डोसे बनवू शकता. स्पेशली नवरात्रीमध्ये आपण अशा पद्धतीचे डोसे बनवून खाऊ शकता. नऊ दिवसाचे उपवास असतात ना, त्याच्यामुळे रोज रोज शाबू खाऊन खिचडी खाऊन आपल्याला थोडा कंटाळा येतो, तर ही पद्धत आपण वापरू शकतो. बघू शकता किती छान पद्धतीने आपला डोसा तयार झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत सॉफ्ट असे आपले डोसे तयार झालेले आहेत. आणि हे गरम गरम खाण्यातच मज्जा असते. गरम गरमच खाऊन घ्या. थंड झाल्यानंतर याची एवढी चांगली अशी चव लागत नाही. स्पेशली मी माझ्या मैत्रिणींना रिक्वेस्ट करेन की नवरात्री उपवासामध्ये आपण हे अशा पद्धतीने डोसे बनवून खाऊ शकता, कारण कंटाळा येऊन जातो. कंटिन्यू नऊ दिवस आपला उपवास असतो, याच्यामध्ये रोज रोज शाबू खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. त्यामुळे आपण ही प्रक्रिया करू शकता, पद्धत अवलंबू शकता. बघा किती छान पद्धतीने आपल्याला डोसा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडून. चला तर आता आपण हे पटापट पटापट तयार करून घेऊया. मीही तुमचा जास्त वेळ घेणार नाही, त्याच्यामुळे मी आता हा व्हिडिओ जरा फास्ट करत आहे.
आपल्याला एक विनंती आहे, जर माझ्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, हे दाबून तुम्ही मला फॉलो करू शकता, सबस्क्राईब करू शकता. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला माझ्या चॅनलवरती पाहण्यासाठी मिळतील. त्याच्यामुळे तुमच्याही सपोर्टची मला गरज आहे. Please subscribe. ठीक अशा पद्धतीने आपण आता डोसे तयार करून घेऊयात. डोसे भाजून घेताना आपण डोशाच्या कडेने हलकासा तूप टाकणार आहोत, जेणेकरून व्यवस्थित भाजलं जातील. ठीक अशा पद्धतीने डोसे तयार करून घ्या, गरम गरम खाऊन घ्या. डोसे तयार आहेत. आता आपण ताट बनवून घेऊया. ज्या पद्धतीने आपण बटाटा मसाला बनवला होता आणि शेंगदाण्याची आमटी बनवली होती ते आपलं सगळं आता तयार आहे. शेंगदाणा आमटी, बटाटा मसाला आणि हे डोसे. हा लास्ट डोसा आहे आता. हा तयार झाल्यानंतर आपण उपवासाचे नैवेद्याचे ताट बनवून घेणार आहोत. बघू शकता किती मऊ, सॉफ्ट, लुसलुशीत असे आपले डोसे तयार आहेत.
Thank you so much watching me. Please subscribe. Bye. धन्यवाद.